मागील काही दिवसापासून आपण एक महत्त्वाची Series सुरू केलेली आहे, फसवणुकीपासून संरक्षण, Protection from Deception. आणि याच्यामध्ये आपण आज जे जगात, ख्रिस्ती जगात, मंडळांमध्ये जे कार्य चाललेलं आहे, पवित्र आत्म्याचं की इतर दुरात्म्यांचं हे कसं ओळखावं याविषयी ऐकत आहोत. आणि ह्या संदेश मालिकेतला आजचा हा शेवटचा भाग आहे आणि आजचा विषय आहे भुलविणारे आत्मे, deceiving spirits, भुलविणारे आत्मे. आणि आपण पवित्र आत्म्याचा वेगवेगळ्या मॅनिफेस्टेशन्स किंवा प्रगटीकरणाबद्दल बोललो, तसेच वेगवेगळ्या सेवा कार्याबद्दल देखील बोललो. आणि काही वेळेस असं होतं की काही मीटिंगमध्ये कदाचित तुम्ही पाहिलं असेल काही ठिकाणी की काही लोक विचित्रसारखे ओरडतात किंवा आवाज करतात, लोळतात, पडतात वगैरे. तर आणि काही जणांना असं वाटतं की पवित्र आत्म्यापासून आहे, काही जणांना वाटतं की पवित्र आत्म्यापासून नाही. तर हे भुलविणारे आत्मे कशा रीतीने कार्य करतात ह्याच्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. आता प्रगटीकरणाचं पुस्तकाचा चौथा अध्याय आणि वचनं सहा ते आठ या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. प्रगटीकरण चार सहा ते आठ, राजसना, आणि हा स्वर्गातला सीन आहे, जे योहानाने स्वर्गातला जो सीन, जे दृश्य देवाने दाखवलं दृष्टांतात, त्यावेळेस त्याने काय पाहिलं त्याचं वर्णन आहे. राजसनाच्या आतून विजा, वाणी व गर्जना निघत आहेत. सात अग्निरूपी मशाली राजसनापुढे जळत आहेत. त्या देवाचे सात आत्मे आहेत. राजसनापुढे स्फटिकासारखा जसा काय काचेचा समुद्र आहे आणि राजासनाच्या मध्यभागी व राजासनाच्या चार बाजूंना पुढे व मागे डोळ्याने भरलेले असे चार प्राणी आहेत. चार प्राणी आहेत. पहिला प्राणी सिंहासारखा, दुसरा गोऱ्यासारखा, तिसऱ्याचे तोंड मनुष्याच्या तोंडासारखे व चौथा प्राणी उडत्या गरुडासारखा आहे. आणि मग पुढे त्यांचं वर्णन आहे. आता हे जे प्राणी स्वर्गात योहानाने पाहिले ज्यावेळेस त्याला प्रगटीकरण झालं, हे ॲनिमल किंगडम किंवा प्राणी राज्य याचं यांचे प्रतिनिधित्व करतात, प्रतिनिधी आहेत. आता या ठिकाणी आपण वाचतो की ते काय म्हणतात बघा, आठवं वचन, त्या चारही प्राण्यांना प्रत्येकी सहा सहा पंख असून ते प्राणी सर्वांगी वरून व पंखाखालीही डोळ्याने भरलेले आहेत. आणि पवित्र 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 जो होता, आहे व येतो तो प्रभुदेव सर्व सत्ताधिकारी हे म्हणावेचे ते रात्रंदिवस थांबत नाहीत. म्हणजे हे देवाचं गौरव करत आहेत. हे जरी याच्यामध्ये सिंह आहे, गोरा आहे, परंतु ते सिंह सिंहासारखा आवाज काढत नाही, गोरा गोऱ्यासारखा आवाज काढत नाही. तर हे प्राणी जे आहेत ते देवाचा गौरव करीत आहेत.
आणि हे सर्व जे प्राणी राज्य आहे प्राण्यांचं, जनावरांचं, त्याचं त्याचे हे प्रतिनिधी आहेत. आणि ते कोणताही इतर आवाज न करता, कोणताही डिस्टर्ब न करता स्वर्गामध्ये फक्त आणि फक्त देवाचा गौरव करीत आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला समजतं की देवाच्या राज्यामध्ये एक ऑर्डर किंवा एक शिस्त आहे. शास्त्र सांगतं की देव शिस्तीचा देव आहे. आता ज्यावेळेस देवाने मनुष्य निर्माण केला त्यावेळेस त्याला सर्व पृथ्वीवर प्राणीमात्रावर, पशुपक्ष्यांवर अधिकार दिला. हे उत्पत्ती एक सव्वीसमध्ये आपण वाचतो. म्हणजे देवाच्या वतीने माणसाने त्यांच्यावर राज्य करावं म्हणून त्यांच्यावर अधिकार दिलेला आहे. शास्त्र सांगतं की माणूस देवाच्या प्रतिमेत असल्यामुळे तो उत्पत्तीतला सगळ्यात हायेस्ट ऑर्डर, उच्चतम निर्मिती आहे देवाची. आणि म्हणून ज्यावेळेस माणसाचं तारण होतं आणि देवाच्या आत्म्याने तो भरला जातो त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा आपल्याला देवाचा गौरव करण्यासाठी प्राणीमात्रांच्या वर, प्राणीमात्रांच्या ॲनिमल किंगडमच्या वर आपल्याला उंचावतो, यासाठी की आपण देवाचा गौरव शिस्तीने करावं. कधीही देवाचा पवित्र आत्मा एखाद्यावर आल्यानंतर किंवा एखादी व्यक्ती आत्म्याने भरल्यानंतर कधीही जनावरासारखं वर्तन करीत नाही, कारण माणूस हा देवाच्या प्रतिमेतला आहे आणि आत्म्यानं भरलेला माणूस त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि म्हणून तो प्राण्यांसारखा आवाज काढू शकत नाही, प्राण्यांसारखा वागू शकत नाही. आता ॲनिमल स्पिरिट्स किंवा प्राण्यांचे आत्मे म्हणजे काय, तर दुरात्मे जे एखाद्या प्राण्याचा आवाज काढून किंवा त्याच्यासारखं वर्तन करून माणसाचा ताबा घेतात, पुरुषाचा किंवा स्त्रीचा. Demonic spirits who enter human beings and cause them to act like animals. हे दुरात्मे आहेत जे जनावराचं रूप किंवा जनावराचा आवाजाने, वर्तनाने माणसाचा ताबा घेतात, माणसाच्या आत्म्याचा ताबा घेतात. आता याचे काही आद उदाहरणं, याचे काही अनुभव मी माझ्या जीवनातले तुम्हाला सांगू इच्छितो की काही वर्षापूर्वी एक कुटुंब प्रार्थनेला आमच्याकडे येत होतं आणि त्यां आणि ज्यावेळेस ते येऊ लागले, देवाने त्यांना अनुभव द्यायला लागला.
त्यांना यायला लागला. त्यांनी त्यांचे देवदैवत सोडून शास्त्र घेऊन ते देवाचं वचन वाचू लागले. त्यांचा एक मुलगा होता, म्हणजे अजूनही आहे, आणि तो सेल टॅक्स ऑफिसर आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी एका संध्याकाळी मला घरी बोलवलं तर सर्व त्या बाईच्या मुली, दोन जावई, मुलं, सुना हे सर्व फॅमिलीला एकत्रित बोलवलं आणि म्हणे की आता तुम्ही आम्हाला सर्वांना देवाच्या वचनातून मार्गदर्शन करा आणि जे मुलं जे अजून ह्या देवावर विश्वास ठेवत नाही त्यांच्यासाठी प्रार्थना करा. म्हणून सर्व फॅमिली गेट टुगेदर त्या ठिकाणी होतं. आणि मग मी वचन सांगितलं, नंतर प्रार्थना करायला सुरुवात केली. तर सोफा सेटवर बसलेला तो सेल टॅक्स ऑफिसर आपोआप खाली पडला आणि त्यांचं मोठं म्हणजे बंगला, आणि तो सापासारखा इकडून तिकडे फिरू लागला. आता मध्ये टिपॉय ठेवलेले होते, बाकीच्या सर्व सोफाच होते आणि अचानक ते घाबरले, त्याची पत्नी आणि त्यांच्या बहिणी वगैरे. तर म्हटलं कोणी घाबरू नका. आणि तो सर्पासारखा इकडे तिकडे इकडे तिकडे, आणि मी त्याच्यावर हात ठेवायला जायचो तर तो पलंगाखाली किंवा याच्या खाली हातात येत नसे. आणि मग येशूच्या नावात आज्ञा केली. आणि मग कालांतराने त्याने सांगितलं की तो कोण आहे, कशासाठी त्याला धरलेला आहे, आणि मग तो मुक्त झाला. पण त्यावेळेस आयुष्यात पहिल्याच वेळेस मी इतका मोठा अनुभव घेतला की एक माणूस डिसेंटली ऑफिसर माणूस जो व्यवस्थित नीटनेटका सोफ्यावर बसलेला असताना प्रार्थनेला सुरू केल्यानंतर धडकन खाली पडून एकदम सापासारखा आणि इतका फास्ट की त्या घरामध्ये हातसुद्धा ठेवता येत नव्हता, की एका सेकंदात तो इकडे तिकडे असं जायचा आणि सर्वांना सर्वजण भयभीत झालेले होते. ते सर्पाचं स्पिरिट त्याच्यामध्ये येतं आलेलं होतं. आणि ज्यावेळेस प्रभू येशूच्या नावात तो मुक्त गेला, दारात गेला, त्यांनी सर्पासारखी जिभेने जमीन चाटली आणि मग निश्चित पडला. म्हणजे ते ॲनिमल स्पिरिट किंवा एका प्राण्याचं स्पिरिट त्या माणसामध्ये होतं. त्याचबरोबर दुसरं एक उदाहरण असं आहे की मी शाळेत असताना आमचे एक टीचर होत्या मॅस्करेना सेंट झेवियर्सला असताना, आणि कालांतराने एका ओळखीच्या बरोबर प्रार्थनेला इकडे तिकडे जात अस त्यांच्या ओळखीचे ते होते, तर ते बोलले एक कॅथोलिक फॅमिली आहे अँग्लो इंडियन, त्यांच्याकडे आपण जाऊया. आणि मला माहीत नव्हतं कोणाच्या घरी जायचं. आणि गेल्यानंतर सांगितलं तर त्या मॅडम पडून होत्या, त्यांचा तरुण मुलगा तिथे. आणि मी लगेच ओळखलं, म्हटलं ह्या तर आमच्या टीचर होत्या म्हटलं मला शाळेमध्ये असताना. मग सांगितलं, मग त्यांना पण खूप आनंद वाटला, रडल्या वगैरे. मग त्यांचा मुलगा तिथे बसलेला होता आणि तो सिगरेट ओढत होता आणि त्याने सांगितलं please pray for my son.
He is a chain smoker वगैरे वगैरे. म्हटलं ओके, we will pray. म्हणून मी माझ्याबरोबर अजून एक बंधू आणि त्या टीचर मॅडम आणि त्यांचा मुलगा असं चौघंजण त्या बेडरूममध्ये होतो. आणि मग त्याच्यासाठी ज्यावेळेस प्रेयर करायला लागल्यानंतर त्याच्यातून एकदम कुत्रा भुंकल्याचा आवाज यायला लागला. तो जोर जोरजोरात भुंकला दोन तीन वेळेस आणि आपोआप शांत झाला. आणि मग मी नंतर डोळे उघडून पाहिले, त्याने सिगरेट वगैरे फेकून दिली, सॉरी सॉरी म्हटलं. त्यावेळेस मला काही कळलं नाही, पण कुत्र्याचा आवाज त्याच्या आईने ऐकला, माझ्याबरोबरचे जे ब्रदर होते त्यांनी ऐकला, मी पण ऐकला. आणि नंतर अनुभवाने वचनातून कळलं की हे ॲनिमल स्पिरिट्स किंवा जनावरांचे किंवा प्राण्यांचे आत्मे माणसाचा ताबा घेतात आणि माणसाला जनावरासारखं. पण ज्यावेळेस देवाचा आत्मा एखाद्याला भरतो त्यावेळेस माणूस असं वर्तन करत नसतो. मग हे जे वर्तन आहे पवित्र आत्म्याचं नाही आहे, तर सैतानाच्या दुरात्म्यांचं असतं. आणि हे हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो. देवाचा पवित्र आत्मा हा कधीही कोणालाही जनावरासारखं ओरडू देत नाही. कुत्र्यासारखं म्हणा किंवा सर्पासारखं लोकांमध्ये फिरण्यासाठी. काही वर्षापूर्वी पॉवर मिनिस्ट्री झाली होती आमच्या नाशिकला आणि दोन तीन स्पीकर होते आणि तरुण तरुणी बसलेले होते. दिवसभरचे दोन तीन दिवसाचे सेशन होते. आणि मला आठवतं की ज्यावेळेस मी माझ्या सेशनला उभा राहायचो तर एक मुलगी त्यांच्यामध्ये बसलेली आपोआप खाली पडायची आणि सर्पासारखी पुढे यायची आणि माझ्यापर्यंत येऊन शांत पडून राहायची. प्रत तिन्ही दिवस सकाळच्या आणि दुपारच्या सेशनला हे असं होत होतं. त्यावेळेस फक्त प्रार्थना केली, पण माहीत नव्हतं कोणतं स्पिरिट आहे. पण आता वचनावरून कळतं की हे ॲनिमल स्पिरिट्स किंवा जनावरांचे आत्मे असतात आणि म्हणून लोक हे अशा रीतीने मॅनिफेस्ट होतात किंवा प्रगट होतात. आता काही लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण दुर्लक्ष केल्याने एखादा प्रॉब्लेम सुटत नाही. मत्तयकृत शुभवर्तमान याचा बारावा अध्याय तेहतीसाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलंय बघा. मत्तय बारा आणि वचन तेहतीस या ठिकाणी, आणि हे प्रभू येशूचे वाक्य आहेत, चांगले झाड चांगले आणि त्याचे फळ चांगले असे म्हणा, अथवा झाड वाईट आणि त्याचे फळ वाईट असे म्हणा, कारण फळावरून झाड कळते.
तर या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त एक हे सांगतो की झाड जर चांगलं असेल तर फळ चांगलं येतं आणि झाड जर चांगलं नसेल तर फळ देखील चांगलं येणार नाही. म्हणून फळ जर वाईट आहे तर ते फळ टाकून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, प्रश्न मिटणार नाही. तर ज्या झाडाला ते वाईट फळ आलेलं आहे ते झाडच मुळापासून तोडून टाकलं पाहिजे की ज्या झाडाने ते वाईट फळ निर्माण केलं. आणि जर आपण तसं केलं नाही तर त्या वाईट झाडाला वाईट फळं येतच राहतील आणि जास्त फळं येत राहतील. म्हणजेच हे जे काही मॅनिफेस्टेशन किंवा हे हे जे काही आज पवित्र आत्म्याच्या नावाखाली आपण पाहतो की मी मिटिंगांमध्ये, चर्चेसमध्ये काही हे चाललेलं आहे, हे प्रकार हा एकतर ऑकल्ट किंवा जादूटोना, मंत्रतंत्र, करणीचे प्रकार, ज्या गोष्टी पवित्र शास्त्रात सांगितल्या, ज्याला परमेश्वराला ज्याचा वीट आहे, ह्याच्यातून उद्भवलेले असतात. कुठून तरी त्यांनी सैतानाला संधी दिलेली असती आणि म्हणून सैतानाच्या दुरात्म्याने त्यांच्या शरीराचा ताबा घेतलेला असतो आणि त्यांची बॉडी, त्यांचं शरीर किंवा घर ते दुरात्म्यांचं वसतिस्थान झालेलं असतं. आणि मग ज्यावेळेस देवाचं सामर्थ्य किंवा देवाची उपस्थिती असते त्यावेळेस ते आपोआप प्रगट होतात. तर ते झाड जे वाईट फळ देणारं ते फळं, वाईट फळं तोडून चालणार नाही, ते झाड तोडून टाकलं पाहिजे. कोणतं झाड वाईट फळ देतं हे पाहिलं पाहिलं पाहिजे. आणि ही जबाबदारी मंडळी प्रमुखाची असते किंवा जे लीडरशिपमध्ये नेतृत्व करणारे आहेत त्यांची ती जबाबदारी असते की ते सोडून देणं, तुम्ही आमच्या church ला मिटिंगला येऊ नका किंवा आमच्या आम्ही तुमच्याकडे येणार नाही असं म्हणून त्यांचा प्रॉब्लेम सुटणार नाही आहे. जर देवाने त्यांना तुमच्या संपर्कात आणलं असेल तर एक दिवशी तुम्हाला जाब विचारला जाईल की तुम्ही त्यांना कसं हँडल केलं. आणि म्हणून आपण पंत पिलातासारखे हात धुवून मोकळं होऊन चालणार नाही आहे. ही आपली जबाबदारी आहे देवासमोर आणि माणसासमोर की आपल्याला जर देवाचं सत्य कळलेलं आहे आणि आपल्याजवळ जर उत्तर आहे तर आपलं कर्तव्य आहे त्यांना मुक्त करण्याची आणि देवाच्या राज्यात आणण्याची. तर जबाबदारी ही ती झाड तोडून टाकण्याची म्हणजे की त्यांना पश्चाताप करायला लावणे, पाप कबुली करायला लावणे. ज्यावेळेस आपण आपले पाप, आपल्या चुका कबूल करतात, ज्यावेळेस लोक कबूल करतात की ह्या या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, ह्या या वस्तू आमच्या जवळ आमच्या घरात आहेत, पण आता आम्ही त्या सोडून देतो, आजपासून आम्ही त्यांचा त्याग करतो, आम्ही आमचं जीवन प्रभू येशूला समर्पण करतो आणि देवाला क्षमा मागतात. नंतर त्यानंतर प्रार्थना केल्यावर त्यांची सुटका होत असते. ज्या पापांची आपण क्षमा केली नाही त्यांची, ज्या जे पाप आपण देवाजवळ कबूल केले नाहीत त्यांची देव क्षमा करणार नाही, जर आपण ते झाकून ठेवले किंवा दुर्लक्ष केलं तर. आणि आज आपण पाहतो की अनेक मंडळी प्रमुख अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करीत आहे की लोक नाराज होतील, लोक church ला येणार नाही आणि म्हणून ते ज्याला जे पाहिजे तसं करू द्या असं म्हणून ते सूट देतात. आणि अशा रीतीने सैतानाचे दुर्वात दुरात्मे मंडळात आणि इतर ठिकाणी कार्य करायला त्यांना वाव मिळत आहे. त्याच वेळी जर त्यांनी हे वाईट झाडं मुळासकट तोडून टाकले असते तर त्यांना वाईट फळं आले नसते, नाही का? पण काय होतं की ते फक्त वाईट फळं तोडून टाकण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही हे करू नका, ते करू नका. पण ख्रिस्ताकडे या, पाप कबुली करा, पश्चाताप करा, देवाला क्षमा मागा हे सांगत नाही. कारण हे सांगणं आणि त्या व्यक्तीने हे करणं म्हणजे ते झाड मुळासकट तोडून टाकणं. आणखी एक गोष्ट अशी की पवित्र आत्मा हा पवित्र आहे, पवित्र आत्मा आहे. आणि जर आपल्याला देवाबरोबर चालायचं असेल, देवाच्या सानिध्यात राहायचं असेल तर आपण पवित्र आत्म्याविरुद्ध दुर्भाषण करून चालणार नाही. पवित्र आत्म्याविरुद्ध दुर्भाषण करण्याविषयी म्हणजे काय की झटकन एखादं कार्य, एखादा अनुभव एखाद्या व्यक्तीला पाहून म्हटलं की हा सैतानापासून आहे किंवा देवापासून नाही आहे. जोपर्यंत आपल्याला खात्री नाही की तो देवाचा आत्मा कार्य करीत आहे की सैतानाचा दुरात्मा, तोपर्यंत आपण न्याय करणं चुकीचं आहे. पवित्र आत्म्याविरुद्ध दुर्भाषण करणं असं आहे. आणि याच्याबद्दलची वॉर्निंग प्रभू येशू ख्रिस्ताने मत्तय बारामध्ये दिलेली आहे. मत्तयकृत शुभवर्तमानाचा बारावा अध्याय, मॅथ्यू चॅप्टर ट्वेल्व आणि याचे वचन एकतीस आणि बत्तीसमध्ये प्रभू येशूने काय सांगितलं जरा ऐका. यासो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक पाप व दुर्भाषण यांची मनुष्यास क्षमा होईल, परंतु पवित्र आत्म्याविषयी जे दुर्भाषण त्याची क्षमा होणार नाही. बघा, पवित्र आत्म्याविरुद्ध दुर्भाषण त्याची क्षमा होणार नाही. मनुष्याच्या पुत्राविरुद्ध कोणी काही बोलेल तर त्याची त्याला क्षमा होईल, पण जो कोणी पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल त्याची त्याला क्षमा होणार नाही. आणि ऐका, या युगी नाही व येणाऱ्या युगीही नाही, म्हणजे कधीही क्षमा नाही. म्हणजे इतकी भयानक अशी वॉर्निंग खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण देवाच्या पवित्र आत्म्याबद्दल बोलतो त्यावेळेस आपण सावधगिरीने बोललं पाहिजे, कारण जे आपण बोलतो ते परमेश्वर ऐकत असतो. आता दुर्भाषण करणे म्हणजे काय? इंग्लिशमध्ये आहे टू ब्लॅस्फीम, म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल क्षुल्लक समजणे किंवा आपलं वैयक्तिक मत त्याच्याबद्दल व्यक्त करणे म्हणजे दुर्भाषण करणे. म्हणजे आपल्याला पूर्ण ज्ञान नाही, माहिती नाही, पण आपलं मत मांडणे किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टीला नावं ठेवणं म्हणजे दुर्भाषण करणं. आणि म्हणून तसं जर तुम्ही केलं असेल कळत न कळत किंवा जाणून बुजून देवाच्या कार्याला सैतानाचं कार्य म्हटलं असेल माहीत नसताना, तर आजच पश्चाताप करा, देवाजवळ ते पाप कबूल करा, कारण पवित्र आत्मा हा देव आहे, तो देव जो पवित्र आत्मा आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Amen, amen.